रणजित निंबाळकर खून प्रकरणी आरोपी शहाजी काकडे यांच्या जामीन अर्जावरती 22 जुलै म्हणजे सोमवार रोजी बारामती जिल्हा सत्र न्यायालय या ठिकाणी सुनावणी झाली. तर आज आपण शहाजी काकडे यांना जामीन मिळाला का, त्यांच्या जामीन अर्जावरती कोर्टाने काय डिसिजन दिले आहे आणि अंकिताताईंना खरंच या प्रकरणात न्याय मिळणार का, यावरती डिटेलमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, देवचंद बिडगर आवाज महाराष्ट्राचे यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून सोशल मीडियामधला आवाज हा आवाजच राहिला पाहिजे आणि हा आवाज कोर्टापर्यंत पोहोचला पाहिजे आणि अंकुरांना न्याय मिळाला पाहिजे. तर रणजित निंबाळकर यांचा खून 27 जून रोजी झाला. सुंदर बैलाच्या व्यवहारावरून ही गोष्ट घडली, आपल्या सर्वांना ही गोष्ट परिचित आहे. आणि 28 जून रोजी शहाजी काकडे व इतर 5 आरोपी असे 6 जणांना पोलीस कोठडी झाली. पोलीस कोठडीवरून त्यांना न्यायालयीन कोठडी मिळाली आणि येरवडा जेलमध्ये त्यांची रवानगी झाली. तर प्रमुख आरोपी शहाजी काकडे, Gautam kakade, गौरव काकडे आणि इतर 3 लोकांचा यामध्ये सहभाग आहे. तर पोलीस कोठडीनंतर न्यायालयीन कस्टडी त्यांना मिळाली आणि 15 तारखेला त्यांच्या जामीन अर्जावरती एकदा सुनावणी झाली आणि कोर्टाने हा निकाल 20 तारखेपर्यंत राखून ठेवला. पण 20 तारखेला याच्यावरती सुनावणी झाली नाही, तर पुढे 22 तारखेला याच्यावरती सुनावणी झाली आणि कोर्टाने त्याच्यावरती निकाल दिलेला आहे. तर काय निकाल दिला आहे, कशा पद्धतीने याच्यावरती सुनावणी झाली, ते याच्याबद्दल आपण डिटेल जाणून घेऊ. तर न्यायालयीन कोठडी कस्टडीमध्ये असताना शहाजी काकड्यांनी किंवा त्यांच्या वकिलाने अशी परिस्थिती दर्शवली की ह्या घटनेमध्ये माझा कुठलाही संबंध नाही, फिर्यादीने माझे फक्त याचा कोणाचा गौतम काकडेचा किंवा गौरव काकडेचा वडील असल्यामुळे नाव टाकलेलं आहे, तर या केसशी माझा कुठलाही संबंध नाही किंवा मी स्वतः गुन्हेगार नाही, अशा पद्धतीने परिस्थिती दर्शवली. त्यानंतर तपास करताना पोलिसांना जे पुरावे पाहिजे ते पुरावे त्या ठिकाणी नष्ट केले. तर अशा पद्धतीनं ॲडव्होकेट राजेंद्र काळे म्हणजेच अंकिताताई निंबाळकर यांनी जे त्यांचे वकीलपत्र दिलेले आहे, वकील ॲडव्होकेट राजेंद्र काळे यांनी या गोष्टीवरती न्यायदान करण्याचा चांगल्या पद्धतीनं कार्य केलेलं आहे आणि कोर्टानेही न्याय देताना या पूर्ण घटनेचा, त्यानंतर फिर्यादी, मागील या आरोपीवरती असलेले गुन्हे, त्यानंतर आरोपी जर जामीनवर बाहेर आला तर काय होऊ शकतो, जामीन देणं योग्य आहे का, परत काही गुन्हा घडू शकतो का, गुन्हा घडताना काय काय केलं, तपासाकामी यांनी साक्षीदारांना काही त्रास देतील का, या सगळ्या गोष्टीची पडताळणी केली. साक्षीदारांवरती दबाव येऊ नये किंवा साक्षीदार गायब होऊ नये, या सर्व प्रकरणाची मांडणी ॲडव्होकेट राजेंद्र काळे यांनी मुद्देसूद कोर्टापुढे केली आणि सर्व प्रक्रिया कोर्टाने घटना कशी घडली आहे, त्यावेळेस शहाजी काकडे कुठे होते, त्यांचा या गोष्टीशी खरंच काही संबंध नाही आहे का, का अशी परिस्थिती दर्शवली जात आहे, काही या गोष्टीमध्ये पुरावे नष्ट केले आहे का, DVR म्हणजे CCTVचा DVR त्याचं रेकॉर्ड काही नष्ट केलेलं आहे का, या सगळ्या गोष्टीची ज्यावेळेस पडताळणी केली त्यावेळेस कोर्टाच्या लक्षात आलं का मुळातच हे कुटुंब गुन्हेगार प्रवृत्तीचं आहे. पहिलेच यांच्यावरती 3 गुन्हे नोंद आहे आणि हे कुटुंब जामिनावरती बाहेर आहे. सख्या बहिणीची यांनी फसवणूक केलेली आहे किंवा जवळील नातेसंबंधातील जे लोक आहे त्यांच्यावरती फसवणुकीची काही गोष्टी केलेल्या आहेत. ह्या सर्व प्रकरणाचा खोलामध्ये जाऊन कोर्टाने पूर्ण विचार केला आणि प्रक्रियेला सुरुवात केली. तर याच्यामध्ये झालं असं का शहाजी काकडेंच्या वकिलाने पूर्णतः प्रयत्न केला का शहाजी काकडेंना जामीन हा मिळाला पाहिजे आणि यांचा ह्या गोष्टीशी कुठलाही काडी मात्र तीळ मात्र संबंध नाही. अशा काही गोष्टी कोर्टासमोर मांडल्या, पण परिस्थिती आणि परिस्थितीजन्य पुरावे हे ॲडव्होकेट राजेंद्र काळे यांनी तिथं ठेवले. या केसेसच्या सुनावणी दरम्यान फिर्यादी अंकिताताई निंबाळकर म्हणजे रणजित निंबाळकर यांच्या पत्नी व मुलगी अंकुरन, बाकीचे कुटुंबातील सभासद हे लोकही तिथं उपस्थित होते. तर हा जो निकाल हायकोर्टाने राखून ठेवलेला होता, तर कोर्टाने पहिला विचार केला की पहिले यांच्यावरती गुन्हे काय आहे, हे खरोखरच गुन्हेगार आहे का सराईत गुन्हेगार आहे, हे ज्यावेळेस सर्व पडताळणी कोर्टाने केली तर कोर्टाच्या असं लक्षात आलं की हे तर सराईत गुन्हेगार आहे, पण अचानक किंवा आकस्मिक किंवा पहिल्या वेळेस जर एखादा गुन्हा घडला तर सहानुभूतीपूर्वक कोर्ट विचार करतं, पण यांच्यावरती 3-3 केसेस आहेच आणि कुटुंबातील काही केसेस आहे हे ऑलरेडी जामीनवरती बाहेर आहे. तर या सगळ्या गोष्टीचा विचारपूर्वक विचार कोर्टाने केला आणि जामीन कोर्टाने नाकारला. तर सर्व परिस्थिती कोर्टाच्या लक्षात आल्यानंतर कोर्टाने निकाल अंकिताताई निंबाळकर अंकुरन यांच्या बाजूने दिला. पहिल्याच निकालामध्ये न्यायालयीन कोर्टाने न्यायदान केलं अशा प्रतिक्रिया आज जनतेमधून निघत आहे. बैलगाडा शर्यत असेल, बैलगाडा शौकीन असेल किंवा जो चाहता वर्ग होता निंबाळकर सरांचा, यांना सर्वांना आज निंबाळकर सरांना न्याय मिळेल बुवा या पद्धतीत न्यायालयीन कोर्टाने जिल्हा सत्र न्यायालयामध्ये न्यायदान केलं आणि आरोपी शहाजी काकडे यांना जामीन मिळू नये अशा पद्धतीचा न्याय कोर्टामध्ये दिला. म्हणजेच आज या सगळ्या गोष्टी ज्या घडल्या यात सरळ सरळ गोष्ट होती का सुंदर बैलाचा व्यवहार झाला, 5 लाख रुपये दिलेले आहे आणि उर्वरित 32 लाख रुपये रणजित सरांना देण्यात यावे अशा पद्धतीनं सरळ ही गोष्ट होती. पण यांनी बेकायदेशीररित्या पैसा कुठेतरी वाचावा किंवा बैल फुकट मिळावा ह्या अपेक्षेपोटी यांनी हे कृत्य केलं आणि आज रणजित सरांचा बळी यामध्ये गेलेला आहे. तर सर्व कायदेशीर बाबी, परिस्थितीजन्य पुरावे, घटना, व्यवहार, बैलगाडा क्षेत्रातील सर्व गाडा मालक, संघटना या सगळ्यांची पार्श्वभूमी, सगळ्या गोष्टी कोर्टाने जाणून घेतल्या आणि आज एक बैलगाडा मालक स्वर्गवासी रणजित सर निंबाळकर यांना न्याय मिळेल या पद्धतीने निकाल कोर्टाने दिलेला आहे. आणि सबब पूर्ण शहाजी काकडे असेल किंवा त्यांचे वकील असेल यांचा जामीन डायरेक्ट अर्ज रद्द केलेला आहे. म्हणजेच आज सोशल मीडियावरती वरच्या प्रतिक्रिया असतील, व्हिडिओ असेल किंवा आज हे जे प्रकरण पूर्ण महाराष्ट्रभर गाजलंय या सर्व गोष्टीला आज काहीतरी अंशी थोडा का होईना पण न्याय मिळाला असं म्हणता येईल. आणि नक्कीच आपण सोशल मीडियाच्या माध्यमातून अंकिताताईंना, स्वर्गवासी रणजित सर निंबाळकर यांना न्याय मिळेल अशा पद्धतीने या व्हिडिओला शेअर करा. आणि या प्रकरणावरती सर्वच आज महाराष्ट्र लक्ष ठेवून आहे की काय होतंय या प्रकरणामध्ये पुढं. तात्काळ पहिली स्टेप तरी आपण जिंकलेली आहे. नक्कीच याची पुढील अपडेट आपल्यापर्यंत लवकरच पोहोचेल. तर नक्कीच मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा की ज्यांनाही उत्सुकता आहे आणि ज्यांनाही वाटतंय की या कुटुंबामध्ये स्वर्गवासी रणजित सर निंबाळकर यांना न्याय मिळावा, सर्व लोकांपर्यंत पोहोचवा की शहाजी काकडेचा जामीन नाकारला आहे. तर नक्कीच आपण सर्वांनी प्रयत्न करायचा आहे की शहाजी काकडे त्यांना जामीन झाला नाही पाहिजे, सुंदर बैल हा अंकिताताईंच्या घरी आला पाहिजे आणि अंकिताताई निंबाळकर आज आपल्या बापाच्या प्रेमाला, बापाला मुकलेली अंकुरन छोटीशी मुलगीला न्याय मिळाला पाहिजे.